SANGLI काळीवाट परिसरात असलेल्या हॉटेल कार्निवल रोडवर गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या तरुणाकडून चार किलो एकशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा आणि त्र्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये किमतीचा तयार गांजा जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. श्रावण प्रदीप घाटगे व एकोणीस, राहणार शामराव नगर, महादेव कॉलनी, SANGLI असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरासह जिल्ह्यात सुरू असलेल्या अंमली पदार्थांची पाळेमुळे खणण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले आहेत. त्यानुसार जिल्हा पोलीस दलाकडून अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी संदीप कोळी हे सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास काळीवाट परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित तरुण श्रावण घाटगे हा हॉटेल कार्निवल रोडवर संशयितरित्या थांबलेला निदर्शनास आला. त्याच्यावर संशय आल्याने त्याला थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ असलेल्या पिशवीत पाहिले असता चिकटपट्टी चिरलेला बॉक्स मिळाला. सदरचा बॉक्स उघडून पाहिला असता त्यात गांजा असल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी त्याच्याकडून एकूण त्र्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये किमतीचा आणि चार किलो एकशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. दरम्यान त्याने हा सदरचा गांजा कोठून आणला याबाबत पोलीस चौकशी करत आहेत.